नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. अनेक स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचं पठण करतात, तारक मंत्राचं अनुष्ठानही केलं जातं, पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही. आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही. या कोणत्या चुका असू शकतात याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटांपासून देणारा. नि स्वामींची नित्यसेवा म्हणून तारक मंत्राचं रोजच्या रोज पठण करावं. जर तुमचं कोणतं काम अडून राहिलं असेल आणि बऱ्याच दिवसापासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचं अनुष्ठान करावं. तारक मंत्राचं अकरा एकवीस अशा दिवसांचं आपण अनुष्ठान केलं जातं. तारक मंत्र तुम्ही नित्यसेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करा, पण आपल्याला काही नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. तर आता बघूया की आपण कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते, पण आपण एखादे अनुष्ठान करतो, पारायण करतो तेव्हा मात्र आपल्याला संकल्प घ्यावा लागतो. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणं आवश्यक आहे. संकल्प करताना कधीही मी अखंड सेवा करेन असं बोलू नये. कारण का? कारण मासिक धर्म, सुताक, विटळ, अचानक परगावी जावं लागणं किंवा प्रवास यामुळं आपल्याला सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो. त्यामुळं मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असं बोलावं. हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचं पठण करणार आहोत हे बोलायचं आहे. तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये स्वामींच्या समोर बसूनच पठण करावा. पण जर तसं करणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागी बसायचं, पठण करायचं आणि तारक मंत्राचं पठण किंवा अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच बसायचं आहे. ही गोष्ट मात्र लक्षात ठेवायची. जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणं शक्य नसेल तर काय करायचं, खुर्चीवर किंवा सोफ्यावर आसन घेऊन बसावं आणि मग आपली सेवा करावी. तारक मंत्राचं अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी तारक मंत्राचं पठण करावं. पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा सात वेळाही पठण करू शकता. पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचं पठण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून मंत्रांची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल. तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठण करावा, घाईघाईमध्ये पठण करू नये. जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवरून त्याची प्रिंट काढायची आणि त्याच्यामध्ये बघून म्हणायचा. तारक मंत्र हा खूप साधा सोपा मंत्र आहे. मराठीतच असल्यामुळं वाचायलाही सहज जमतो. यामध्ये कोणतेही अवघड शब्द नाही आहेत. तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्र पठण करावं. यानं आपलं मन एकाग्र होण्यास मदत होते. आपले उच्चारही स्पष्ट असावेत. स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तरी आपण तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तीर्थ बनवताना काय करायचं बघा, एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी घ्यायचं आणि हा पेला घेऊन आपण बसायचा आहे. दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावायची. आपला उजवा हात पेल्यावर ठेवायचा आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची. काही लोक हे तारक मंत्राचं नुसतं पठण करतात, तर काही जण हे तीर्थही बनवतात. तारक मंत्राचं पठण करताना आपण जितक्या वेळा तारक मंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपलं पठण पूर्ण होईपर्यंत आपण काय करायचं आहे, आपला हात जो आहे तो पेल्यावरून काढायचा नाही. तारक मंत्राचं पठण करत असताना मध्येच उठायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही किंवा फोन असेल तर बंद ठेवायचा आपला फोन. घरामध्ये इतर लोकांनाही सांगून ठेवावं की नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितका वेळा तुम्ही तारक मंत्राचं पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच म्हणून पूर्ण करावा. सकाळी अर्धा, संध्याकाळी अर्धा असं करू नये. आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचं पठण व्यवस्थितरित्या करायला जमणार आहे ना, अशी एकच वेळ घ्यावी. तारक मंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करावी. एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल, पण आपण संकल्पयुक्त सेवा जर करणार आहोत तर अशा वेळेला मात्र कमी काउंटिंग होता कामा नये. यासाठी तुम्ही जितक्या वेळा तारक मंत्राचं पठण करणार आहात तितके शेंगदाणे किंवा कॉईन घेऊन बसावं आणि आपला एखादा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून बाजूच्या वाटीमध्ये टाकावा किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा बाजारामध्ये मिळते, तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता. तारक मंत्राचं पठण करताना आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नका, ती एका डबीमध्ये भरून ठेवा. रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी, आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास द्यावी. याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फुंकू शकता. तारक मंत्राचं तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते. अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता. तारक मंत्राचं तीर्थ वाया जाणार नाही, फेकलं जाणार नाही याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये जर कुणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये.
शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक विटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा करू नये. नित्यसेवेमध्ये मांसाहार करून तारक मंत्राचं पठण करू नये. शिवाय जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळेला संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस तुम्ही मांसाहार वर्ज्य करावा. संकल्पयुक्त सेवा करताना परान्नही टाळावं, कारण परान्न खाल्ल्याचाही आपल्याला बरेचसेच दोष लागत असतात आणि परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणं किंवा हॉटेलचं खाणं. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये. त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा. तारक मंत्र म्हणण्यास जास्त वेळही लागत नाही. तारक मंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यास साधारणतः एक मिनिटभर लागतो. अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही सेवा पूर्ण होते. म्हणूनच आपल्याकडे जेव्हा मोकळा वेळ आहे आणि आपल्याला शांतपणाने ही सेवा करता येईल अशीच वेळ सेवेसाठी निवडावी. तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजेत. अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचं पठण केल्यास त्याची नक्कीच तुम्हाला प्रचिती येईल. अनेक अडचणींमधून मार्ग काढण्यासाठी आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपलं संरक्षण व्हावं यासाठी तारक मंत्राची ही सेवा अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. या सेवा सुरू करत असताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने सेवा केली, काही नियम पालन केले तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर फलश्रुती मिळते. तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही, तर हा स्वतः स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेला एक अनमोल भेटच आहे. त्यामुळं तारक मंत्राचं असं नियमबद्ध पद्धतीने पठण केलं असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात. तारक मंत्र म्हणत असताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासूनच त्यामध्ये तुम्ही बदल करू शकता. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जय जय स्वामी समर्थ.